सटाणा ताहाराबाद पिंपळनेर राष्ट्रीय महामार्गावरील ताहाराबाद बसस्थानकात रोज 150 ते 200 बसेस थांबा घेत आहेत. येथे 3-4 जिल्ह्यातील तसेच गुजरात राज्यातील असंख्य बसेस बसस्थानक येतात. नंदुरबार, नवापूर, साक्री, पुणे, सुरत अनेक बसेस बसस्थानक नाश्त्यासाठी 10-20 मिनिटे घेतात. यावेळी दररोज हजारो महिला प्रवास करतात. लांब पल्ल्याच्या ST बसेसमध्ये प्रवास करणाऱ्या महिलांना, लहान मुलांना प्रवासादरम्यान लघुशंका, शौचालय, नैसर्गिक विधी येत असतो. महिला प्रवासी ताहाराबाद बसस्थानकात झाडाझुडपात आडोशाला नाईलाजास्तव जावे लागते. ही फार वाईट गोष्ट आहे. शासन जर सर्व महिलांना आपल्या बहिणी मानत आहे, मग नवीन स्वच्छतागृह का बांधकाम होत नाही? अशा वेळी त्या महिलांची कुचंबणा होते. संबंधित परिवहन विभागाला, सटाणा विभाग प्रमुखांना वारंवार लेखी, तोंडी निवेदन देऊन ताहाराबाद बसस्थानकात योग्य नवीन महिलांना शौचालय, स्वच्छतागृह होणे गरजेचे आहे, अशी मागणी सर्व प्रवासी, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
ताहाराबाद सटाणा पिंपळे राष्ट्रीय महामार्गावर गेल्या अनेक वर्षांपासून महिला स्वच्छतागृह नाही आहे. इथं अनेक जिल्ह्यांच्या, गुजरात राज्याच्या रोजच्या 150 ते 200 बसेस या स्थानकात येतात, इथं हॉल्ट घेतात नाश्ता पाण्यासाठी. शेकडो महिलांना इथं स्वच्छतागृह नाही आहे, त्यांना उघड्यावर जावं लागतं. ही लाजीरवाणी बाब आहे. महाराष्ट्र शासन जर सगळ्या महिलांना आपल्या लाडक्या बहिणी म्हणत असेल तर या महिलांकरता स्वच्छतागृह बांधावे. आम्ही असे आज निवेदन ताहाराबाद सर्व मित्र मंडळी, ग्रामपंचायत यांच्या मार्फत बस स्थानक प्रमुख यांना देण्यात आलेलं आहे. तसंच सटाणा राजेंद्र आहिरे यांना सुद्धा देण्यात आलं आहे. तरी प्रशासनाने, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ताहाराबाद येथे नवीन महिला बस स्वच्छतागृह बांधावे अशी सर्वांनी मागणी केली आहे. येथे आम्ही पुढे आंदोलन करू, रास्ता रोको करू, हा प्रश्न मार्गी लावू. तरी आमचे लोकप्रतिनिधी आमदार साहेबांनी 2.5 कोटी रुपये देऊन बसस्थानकाला वाढीव मंजुरी दिली आहे. त्यांनी या प्रश्नी लक्ष घालून सर्वात अगोदर ताहाराबाद येथे स्वच्छतागृह महिलांसाठी बांधावे ही विनंती. काय रे?